नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरती जे ऍडव्हान्स क्लास चालू आहे तर त्यामध्ये मी तुम्हाला आत्तापर्यंत बरंचसं काही शिकून झालेलं आहे आपल्या या क्लासमध्ये. तर या क्लासमध्ये 9 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि या अगोदर बेसिक क्लास आपला कंप्लीट झालेला आहे. बेसिक क्लास पूर्ण 40 दिवसाचा आहे आणि त्याची सेपरेट प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे. त्याचबरोबर हे ऍडव्हान्स क्लास आहे, याचीही प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे. दोन्हीही प्लेलिस्ट तुम्हाला जर चॅनलवरती व्हिडिओ नाही मिळाले तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. आता बघा, जे नवीन आहे आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. आणि त्याचबरोबर आपले हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आज मी तुम्हाला हे जे बघा कट पाईप 2 प्रकारचे असतात, एक छोटे आणि एक मोठे. तर हे बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला छोटे कट पाईप कसे लावायचे आहे हे शिकवलेलं आहे आणि आज मी तुम्हाला हे लांब कट पाईप झिगझॅगमध्ये कसं लावायचं आहे हे शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातील सर्व जी माहिती आहे ती कळेल आणि कुठलाही पॉईंट जो आहे तो मिस होणार नाही. आणि त्याचबरोबर बघा, आपलं जे वर्कशॉप आहे तर मी तुम्हाला याच्या अगोदर बरेच व्हिडिओ, 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण वर्कशॉप घेणार आहोत महालक्ष्मी आईचं, ठीक आहे. तर त्यामध्ये 2 महालक्ष्मी असणार आहे आणि एक नथ आहे, ठीक आहे. अशा प्रकारे 2 महालक्ष्मी आणि एक नथ अशा प्रकारे मी तुम्हाला त्या वर्कशॉपमध्ये शिकवणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर जो आहे तो स्क्रीनवरती मिळून जाईल. तर याच्या अगोदरही मी व्हिडिओमध्ये व्हॉट्सअप नंबर जो आहे तो दिलेला आहे आणि बऱ्याच ताईंना हे क्लास जे आहे, हे वर्कशॉप जे आहे ते करायचे आहे. खूप ताईंनी कमेंट केलेल्या आहे आणि मी रिप्लायही दिलेला आहे. तर बघा, या वर्कशॉपमध्ये तर मी तुम्हाला 3 दिवस हे वर्कशॉप घेणार आहे तुमचं, 29, 30 आणि 1 अशा प्रकारे 3 दिवस वर्कशॉप असणार आहे. ज्यांना या 3 दिवसामध्ये वर्कशॉप करायला जमणार नाही, हे क्लास जे आहे ते करायला जमणार नाही, तर त्यांना पुढे तुम्ही मला कमेंट करा, तर मी पुढेही आपले हे 3 दिवस झाल्यानंतरही पुढे याचे क्लास आपण घेऊयात, ठीक आहे. त्याचबरोबर बघा, मी तुम्हाला बेसिक आरिवर्क शिकवलेला आहे आणि आता आपलं ॲडव्हान्स चालू आहे. तर व्हॉट्सअप नंबर दिल्यावरती ज्या ताईंनी हे डिझाईन वगैरे बनवलेलं आहे तर इतक्या सुंदर सुंदर डिझाईन बनवलेल्या आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती टाकलेले आहे. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन बनवलेल्या आहे.
तर काही ताईंची थोडीशी मिस्टेक होत आहे, परंतु तुमची प्रॅक्टिस जशी जशी होईल तशी तशी ती जी चूक आहे ती सुधारेल. ठीक आहे, चूक म्हणजे काही नाही, थोडंसं डिझाईन जे आहे ते थोडंसं वाकडं तिकडं होतं, बाकी काही नाही. खूप सुंदर अशा डिझाईन बनवलेल्या आहेत सर्व ताईंनी, ज्यांनी ज्यांनी मला व्हॉट्सअपवरती टाकलेला आहे त्यांच्या खूप सुंदर डिझाईन झालेल्या आहे. आणि ज्यांचं थोडंफार काही चुकलेलं आहे त्यांना मी लगेच रिप्लाय दिलेला आहे, तुमचं काय चुकलेलं आहे तिथे व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, तर बाहीवरती डिझाईन कसं काढायचं आहे तेही मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि हे जे कट पाईप आहे हे कशा प्रकारे लावायचं आहे हेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, बाहीवरती बनवून दाखवणार नाही, फक्त कशा प्रकारे आपल्याला डिझाईन काढायचं आहे याची थोडीशी आयडिया देणार आहे. ठीक आहे, तर आपल्या जे वर्कशॉप आहे त्यामध्ये कुठलं कुठलं सामान लागणार आहे तर याची मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती यादी सर्व ताईंना दिलेली आहे. त्याच्यामुळे बघा, उद्या तुम्हाला सर्व सामान जे आहे ते घेऊन यायचं आहे आणि परवापासनं आपले क्लास चालू होणार आहे. तर ज्यांना ते 3 दिवस जमणार नाही त्यांनी पुढेही क्लास करू शकता, असं नाही की 3च दिवस आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरही ज्यांना या 3 दिवसामध्ये तर वेळ नसेल तर त्यांनी पुढेही क्लास करू शकता. तर हे 3 दिवस कसं आहे, आता आपले नवरात्र चालू होणार आहे, त्याच्यामुळे बऱ्याच ताईंना घरातील कामे आहेत, तर त्याच्यामुळे मी समजू शकते. तर पुढेही आपण ते वर्कशॉप कंटिन्यू करूया. ठीक आहे, तर ज्यांना ज्यांना हे क्लास करायचे आहे, हे वर्कशॉप करायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरती नक्की कमेंट करा. तर आता आपण हे आपलं डिझाईन बघूया. तर बघा, इथे मी हे कट्स पाईप घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे बघा अशा प्रकारे स्केलच्या साहाय्याने सरळ लाईन खेचून घ्यायची आहे. म्हणजे बघा, सरळ लाईन खेचून घेतली की आपलं डिझाईन जे आहे ते वाकडं तिकडं जात नाही. ठीक आहे, याच्यासाठी आपल्याला ह्या सरळ लाईनी खेचून घ्यायच्या आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपला हा जो कट पाईप आहे हा बसेल एवढंच आपल्याला इथे परत एक लाईन खेचायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि साधा मशीनचाच धागा मी घेतलेला आहे. तर हे बघा, इथनं हा जो धागा आहे हे बघा वरती काढून घेतलाय. आणि बघा बऱ्याच ताईंचा हे जे बीट्स आहे याच्यामध्ये गॅप पडत आहे. तर बघा, मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे कशा प्रकारे तुम्ही बीट्स लावायचे आहे. आपल्या हा जो बोट आहे तर याचा खूप उपयोग आहे यामध्ये, तर त्याचा उपयोग करून आपल्याला ते बीट्स लावून घ्यायचे आहेत. तर कसं लावायचं ते पण आता मी तुम्हाला सांगते. तर हे बघा अशा प्रकारे, हे बघा या बोटाने आपल्याला खाली लोटायचं आणि आता इथे बीट्स वगैरे मी काही लावत नाही, परंतु तुम्हाला एक सांगते. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि हे बघा असं बोटाने दाबून धरायचं आणि मागे पण लोटायचं. ठीक आहे, अशा प्रकारे बीट्स लावून घ्यायचे आहे तुम्हाला.
हे बघा, आता हे झिगझॅगमध्ये आपण लावून घेत आहोत हे कट पाईप. बघा, एक चेन टाकून घेतली आणि त्यानंतर लगेच दुसरी पण छोटी चेन टाकून घेतली अशा प्रकारे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये परत कट पाईप जो आहे तो घालून घ्यायचा आहे. हे बघा, कट पाईप घालून झाला की हे बघा अशा प्रकारे आता इकडे आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे. वर्क जे आहे ना अशाच प्रकारे आपल्याला हे कंटिन्यू करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि एक छोटी चेन लगेच टाकून घ्यायची आहे, ती विसरायची नाही टाकायला. हे बघा, तर बघा याचंही वर्क आपण आपल्या गळ्याला खूप सुंदर दिसतं कट पाईपचं वर्क. आणि यामध्ये आपण बघा आता हे जे त्रिकोण तयार झाले तर यामध्ये आपण कुंदन लावू शकतो किंवा एक एक मोती लावू शकतो, त्यानेही हे वर्क खूप सुंदर दिसतं. किंवा बघा आपला जो सिल्क थ्रेड आहे त्याचे फ्रेंच नॉट वगैरे आपण इथे टाकू शकतो, त्यानेही हे वर्क जे आहे ते खूप सुंदर दिसतं. आणि गळ्याच्या साईडने आपल्याला हे वर्क करायचं आहे. हे बघा, सेम हीच पद्धत आपल्याला आता कंटिन्यू करायची आहे. तर आपले जे छोटे कट पाईप होते तर ते आपल्याला असे लावता आले नाही, त्याच्यामुळे मी हे शिकवलेलं नव्हतं तुम्हाला. तर त्यासाठी आता हे माझ्याकडे आहे, कारण माझे संपले होते हे कट पाईप जे आहे हे संपले होते. तर आता आणल्यानंतर मी हे वर्क तुमचं घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे एक चेन झाली की लगेच दुसरी चेन तिथे टाकून घ्यायची आणि याची भरपूर प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला हे व्यवस्थित जमेल. आणि शक्यतो स्केल आणि पेन्सिलचा वापर करा. तर बघा, आपलं जे वर्कशॉप आहे ना त्याला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे आणि खूप ताईंनी वर्कशॉपसाठी कमेंट केलेला आहे, खूप ताईंनी. तर त्यांना मी सामानाची यादी पाठवलेली आहे. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला हे कंटिन्यू करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता मी हे कंप्लीट करून घेते, कारण इथपर्यंत तुम्हाला दाखवलंय मी, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच हे समजलं असेल. जर कुणाला समजलं नाही तर काय करायचं आहे, परत रिटर्न जायचं आहे इथे. ठीक आहे, आणि इथनं परत बघण्यासाठी चालू करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा प्रकारे करायचं आहे. आता लास्टला इथे आलं की मी तुम्हाला परत दाखवते व्हिडिओमध्ये, एवढं जे हे आहे हे मी कंटिन्यू करून घेते. ठीक आहे, तर हे बघा इथपर्यंत मी हे कंप्लीट करून घेतलंय आणि बघा तुम्हाला लगेच दिसत असेल किती सुंदर हे वर्क दिसतंय. तर बघा याच्यामध्ये तुम्ही हे बघा इथे हे जे त्रिकोण आहे ना याच्यामध्ये <coughs> तुम्ही फ्रेंच not टाकू शकता. तर ते फ्रेंच not टाकून खूप सुंदर हे वर्क दिसतं. किंवा बघा एक एक तुम्ही आपला जो गोल कुंदन आहे छोटासा तोही इथे टाकू शकता. बघा खूप सुंदर गोल गोल कुंदन मिळतात, ते तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला जर कुंदन नसेल टाकायचे तर तुम्ही हे बघा हे पांढरे जे मोती आहे हे पण तुम्ही एक एक इथे टाकू शकता, त्यानेही हे वर्क खूप सुंदर दिसतं. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आयडियानुसार हे वर्क जे आहे हे वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. तर बऱ्याच ताईंना वर्क कसं करायचं याची आयडिया नाही, तर मी अधूनमधून आयडियाही देत राहते. तर बघा इथे आपले हे कट स्वाईप लावून झालेले आहे आणि आता आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपली ही गाठ देऊन झालेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे गाठ देऊन घेतली आणि खालचा धागा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघू शकता खूप सुंदर असं हे जे आपले कट्स पाईप आहे हे लावण्यात आलेले आहे. तर तुम्ही जर आणले नसेल हे कट्स पाईप आणि तुम्हाला जर असं वर्क करायचं असेल तर तुम्ही नक्की हे कट्स पाईप घेऊन या आणि अशा प्रकारे सुंदर असं वर्क करा. तर आता मी तुम्हाला आपला जो ब्लाऊज आहे याच्यावरती डिझाईन कसं करायचं ते मी सांगते. तर चला मग. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे एक लाईन खेचून घेतली. असं समजा की ही आपली बाही आहे. ठीक आहे, बाही आहे आणि ही आपली बाहीची शिलाई मार्जिन आहे, दंडघेर आहे. ठीक आहे, तर आता इथं हा जो आहे हा मधला पॉइंट आहे. ठीक आहे, आपलं जे दंडघेराचा मध्य आहे. ठीक आहे, इथे तर बघा आता इथनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला इथे डिझाईन करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे थोडंसं छोटंसंच आहे, पूर्ण बाही नाही, छोटंसं फक्त बाहीचा एक डायग्राम काढून घेतलेला आहे आणि यावरती वर्क कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा आता मी एक्झाम्पल आपल्याला ही महालक्ष्मी बनवायची आहे. आता मी तुम्हाला वर्कशॉपमध्ये महालक्ष्मी बनवायला शिकवणार आहे. तर अर्थात आपली बाही जी आहे त्याच्यावरती काय डिझाईन करायचं हेही बऱ्याच ताईंना प्रश्न पडेल. तर मी तुम्हाला तीच डिझाईन सांगते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला महालक्ष्मी बनवल्यावरती बाहीवरती कुठलं डिझाईन बनवायचं आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे पूर्ण बाही जी आहे ती आखून घ्यायची आहे. आखून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे इथे सरळ लाईन खेचून घ्यायची आहे. तर बघा थोडं थोडं 1.5-1.5 2-2 इंचावरती आपल्याला या लाईनी ज्या आहेत त्या खेचून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आता ही जी बाही आहे ही छोटी आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित हे जे डिझाईन आहे येणार नाही, परंतु मी तुम्हाला एक आयडिया देते फक्त, ठीक आहे. अशा प्रकारे आता हे आपण पूर्ण सरळ लाईन अगोदर बघा मध्यापासून आपण एक लाईन खेचली, त्याच्यानंतर बरोबर दोन्हीही साईडने व्यवस्थित माप घ्यायचं आणि साईडने दोन लाईनी खेचायच्या, तेवढंच माप परत पुढे घ्यायचं आणि दोन लाईनी खेचायच्या. अशाच प्रकारे आपल्या बाहीवरती जेवढ्या लाईनी येतील तेवढ्या खेचायच्या आहे. त्यानंतर बघा आता इथे हे बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्ण इथे शुगर बीट्स किंवा आपले मोती तुम्हाला आवडेल ते तुम्ही पूर्ण ह्या ज्या लाईनी आहे ह्या भरून घ्यायच्या आहे, ठीक आहे. या ज्या उभ्या लाईनी आहे ह्या भरून घ्यायच्या आहे. आता त्या भरल्या की त्याच बीट्सने तुम्ही मोती लावू किंवा शुगर बीट्स, कट्स पाईप काहीही लावले तरी, तर त्याने काय करायचं आहे हे बघा हे जे स्वस्तिक आहे हे त्याने काढायचं आहे, ठीक आहे. आता इथे इथनं थोडंसं अंतर ठेवा या स्वस्तिकचं. हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे स्वस्तिक काढून घ्यायचे आहे, ठीक आहे. आता हे स्वस्तिक झालं की आता याच्या मध्य याच्या थोडंसं वरती, ठीक आहे, बरोबर याच्या लाईनीमध्ये नाही करायचं आपल्याला, याच्या थोडंसं वरती करायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, ठीक आहे. आणि स्केलने घ्या, हे पण आपलं स्वस्तिक जे आहे हे पण व्यवस्थित मोजून मापून घ्या, म्हणजे जास्त लहान मोठे स्वस्तिक होणार नाही. हे बघा आता मी इथे अंदाजे तुम्हाला दाखवते, तुम्ही व्यवस्थित याचं माप घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता हे दोन झाले की हे बघा याच्या वरती, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे याच्या वरती आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि हे बघा आता हे सोडून दिलं की याच्या वरती, हे बघा. आणि तुम्हाला आवडेल त्याने तुम्ही हे वर्क करायचं आहे, असं नाही की शुगर बीट्स म्हणजे शुगर बीट्सच वापरायचे आहे असं नाही. आता बघा हे स्वस्तिक मधलं जे आहे इथे स्वस्तिक घेतलं, त्याच्यानंतर या स्वस्तिकच्या वरती हे दोन स्वस्तिक घेतलं. आता हे स्वस्तिक घेतलेलं आहे, ही एक लाईन सोडून द्यायची, इथे आपल्याला सेम याच लाईनीमध्ये स्वस्तिक घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता इकडे पण आपल्याला तसंच करायचं आहे. हे बघा बरोबर त्या लाईनीमध्ये आपल्याला स्वस्तिक घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे एका लाईनीमध्ये हे तीन स्वस्तिक आले. आता तुम्हाला मला काय म्हणायचं आहे हे नक्की कळालं असेल, ठीक आहे. तर आता इथे पण तसंच करायचं आपल्याला. बघा हे मधलं स्वस्तिकच्या लाईनीमध्ये इकडे आपण दोन स्वस्तिक घेतले, आता इथे मध्ये घेतलं नाही आणि इकडनं आपण दोन स्वस्तिक घेतलं, ठीक आहे. आता इथे मध्ये घेतलं तर म्हणजे आपल्याला इथे याच्यावरती बरोबर याच्या लाईनीमध्ये आपल्याला एक स्वस्तिक घ्यायचं आहे, इकडनं एक आणि तिकडनं एक, अशा प्रकारे.
तर इथे आपलं हे जे डिझाईन आहे हे पूर्ण झालेलं आहे, कारण ही बाही जी आहे ही छोटा डायग्राम आहे, त्याच्यामुळे इथे हे डिझाईन जे आहे हे कव्हर झालेलं आहे. आणि स्वस्तिक जे आहे ते छोट्या छोट्या करा, म्हणजे बाहीलाही शोभेल आणि तुम्हाला डिझाईनही आहे असं वाटेल. तर बघा महालक्ष्मीचं जे डिझाईन आहे त्याच्यावरती नक्कीच तुम्ही अशा प्रकारे वर्क करू शकता. तर बघा प्रत्येक ताईने एकच महालक्ष्मी वर्क करू नका. मी तुम्हाला फोटो देणार आहे महालक्ष्मीचे, परंतु तुम्ही गुगलवरनं वेगवेगळ्या भरपूर महालक्ष्मीचे फोटो आहे, तर तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट घेऊन प्रिंटआउट काढून आणायचे आहे आणि ते कशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायचं आहे ते प्रिंटआउट आणून, तर मी तुम्हाला ते आपल्या वर्कशॉपमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही गुगलवरनं वेगवेगळे ते स्क्रीनशॉट घ्या आणि प्रिंट काढून आणा. ठीक आहे, आणि त्याच्यावरती आता हे बाहीवरती डिझाईन बनवायचं आहे आपल्याला. आणि बघा तुम्ही अजूनही वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन बनवू शकता. तर बघा मी तुम्हाला चंद्रकोराचं डिझाईन शिकवलेलं आहे, तर तुम्ही मोठीशी चंद्रकोर बॅकला ही महालक्ष्मी बनवली की तुम्ही बाहीला मोठी चंद्रकोर काढू शकता. अशा प्रकारे वेगवेगळे खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे, तर तुम्ही अशा प्रकारे या डिझाईन जे आहे हे बनवू शकता. मी तुम्हाला इथे थोडीशी डिझाईन कसं बनवायचं आहे याची माहिती दिलेली आहे आणि हे झिगझॅगमध्ये हे कट स्वाईप कसे लावायचे याचीही माहिती दिलेली आहे. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.